गप्पा गोष्टी रंजक खेळ असलेला हा सुंदर असा बहरदार कार्यक्रम खेळ रंगला पैठणीचा या ठिकाणी सादर करण्यासाठी आलेले आहेत. कार्यक्रमाचे सादर करते रमेश दादा परळीकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त हा सुंदर असा बहरदार मानाची पैठणी जिंकण्याचा सुवर्ण संधी असलेला सुंदर कार्यक्रम खेळ रंगला पैठणीचा या ठिकाणी सादर होते. एका जोरदार टाळ्या वाजवूया सर्वांच्या.
पडलं ते आता नको.
ज्योती.
तुमच्या यांचं
ज्योती रोहित गायकवाड.
जरा टाळ्या वाजवा ज्योती वहिनीसाठी. टाळ्या एवढ्यासाठी आहेत, यांचं नाव ज्योती आहे म्हणून नाही, यांचा उखाणा ऐकायचा. ऐकायचा ना? अगं भया, वहिनीने कपाळातच हाणून घेतलं. या इकडे, या इकडे, या इथे या. हा, येते का उखाणा तुम्हाला? बरं, मी शिकवतो, टेन्शन घेऊ नका. हा, तुमचं नाव काय म्हणल्या?
ज्योती रोहित गायकवाड.
येत नाही उखाणा? मी शिकवतो. हा, लाल मणी तोडले, काळे मणी जोडले,
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले,
यांच्या यांच्यासाठी सुखाचे माहेर सोडले.
रोहितरावांसाठी सुखाचे माहेर सोडले.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी. आहेत का रोहित भाऊ? आहेत का इथं? नाही आहेत का? वाजवा टाळ्या, वाजवा वहिनीसाठी. वहिनी नमस्कार, तुमचं नाव?
वैशाली नितीन लगाडे.
हा, आणि उखाणा?
तीन वाती दोन ज्योती, नितीन रावांची मी सौभाग्यवती.
अगं भया, वाजवा टाळ्या. वहिनी, त्यांचा खांदा मोडताल, त्यांचा खांदा मोडताल. इकडे या, इकडे या. तुमचं नाव?
मेघा दीप्तेश कडलक.
हा, आणि उखाणा? अगं भया, गेरच टाकला वहिनी. ढी, टाक. येत नाही वहिनी? हा, इकडे या. येत आहे का नाही? लग्न कधी झालं तुमचं? लग्न कधी झालं?
चांदीची जोडवी.
अहो, लग्न कधी झालं ते चांदीची जोडवी. तुमचं लग्न कधी झालं? इकडे जागेवर थांबा की बया, थांबा थांबा. त्यांच्या अंगात येते हो थोडं कवा कवा. हा.
22/5/2022.
बर बर, वाजवा टाळ्या, वाजवा वहिनीसाठी. नाही, झालं, 2 वर्ष होऊन गेले, काय प्रॉब्लेम नाही. घ्या आता उखाणा. हा.
चांदीची जोडी उंबरट्याची खून, चांदीची जोडी उंबरट्याची खून, दीप्तेश रावांचं नाव घेते कडलकांची सून.
ही चांदीची जोडी उंबरट्याची खून कधीपासून झाली बाया? कोणी शिकवलं उखाणा तुम्हाला? सौभाग्याची खून हो. वाजवा टाळ्या वहिनीसाठी. पण बिचारीनं कुठलं काय का असं जोडलं, वेळ मारून नेली याला महत्व आहे. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा वहिनी, तुमचं नाव?
अंकिता धीरज सोनावणे.
हा, आणि उखाणा? अगं बया, लाजल्या वहिनी. हा, याला हात लावू नका, करंट वर शॉक लागते, परत चक्कर येऊन पडताल तुम्ही.
नाकातल्या
पुढे थांबा. हा,
नाकातल्या नथीला सोन्याचा साज, धीरजचं नाव घेते, Home minister आहे आज.
वहिनी, धीरज भाऊ कुठे आहेत? बाबा उतावळा नवरा गुडघ्याला बाशी. तुमचं लव्ह मॅरेज आहे ना? हा
अरेंज मॅरेज आहे.
भया, तुम्ही डायरेक्ट म्हणल्या धीरजचं नाव घेते. हे अरेंज मॅरेज वाले आहेत ना, आहो जाओ बोलतात ना, आणि लव्ह मॅरेज वाले आर तुर you and मी, विषय संपला. मग यांनी तसं नाव घेतलं, म्हणलं लव्ह मॅरेज असेल, पण भाऊंसाठी जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे. मी नंतर बोलवतो, एक जोडीचा आपण गेम घेऊ चांगला. हा वहिनी,
मनीषा लगड.
यांचं आणि सगळं मिळून
प्रवीण. मनीषा प्रवीण लगड.
वाजवा टाळ्या. हा वहिनी, उखाणा. आता काय घेऊ भया बॉम्बला?
नुसतं प्रवीण.
उखाणा हो, उखाणा.
उखाणा येत नाही.
बर, उखाणा येत नाही, मी हाय, मी शिकवतो, काळजी करू नका, टेन्शन नाही. जोरात टाळ्या व्हायची वहिनीसाठी वाजवा. हा, जिन्यात जिना, जिन्याखाली भुंगा, यांचं यांचं नाव घेते,
जिन्यात जिना, जिन्याखाली भुंगा, यांचं यांचं नाव घेते.
बॉम्बला. प्रवीण भाऊ कुठं आहेत? हा, जिन्यात जिना, जिन्याखाली भुंगा,
जिन्यात जिना, जिन्याखाली भुंगा,
यांचं यांचं नाव घेते,
प्रवीण रावांचं नाव घेते.
टांग टिंग टिंगा की टांग टिंग टिंगा,
टांग टिंग टिंगा की टांग टिंग टिंगा.
काय ना ढोलकीचे बोलत. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. यावेळी तुमचं नाव?
कल्याणी राकेश कांबळे.
हा, आणि उखाणा?
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, हळदी मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, राकेशचं नाव घेते कांबळेंची सून.
तुमचं बी लव्ह मॅरेज आहे? नाही, राकेशचं म्हटलं म्हणून, बाकी काही नाही बाया. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी, या वहिनींमुळे वाटते आज जयंती 14 एप्रिल झालेली असू द्या, काय प्रॉब्लेम नाही, पण आज वाटते आजच 14 एप्रिल आहे. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी.
मीनल किरण सोनवणे.
हा, आणि उखाणा? याला हात नका लावू, शॉक लागतो. हा,
बुद्धांच्या फोटोला हार घालते वाकून, किरण रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी, करा हात खाली. तुमचं नाव?
उज्ज्वला नितीन सोनवणे.
हा, आणि उखाणा? नाही येत. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. साजूक करते पोहे,
साजूक करते पोहे,
त्यात टाकते हिरवी मिरची,
त्यात टाकते हिरवी मिरची,
हे हे आहेत माझे परशा,
नितीन राव आहेत माझे पशा, मी अर्धी आर्ची.
मी त्यांची आर्ची. वाजवा टाळ्या अर्चना वहिनीसाठी. हा वहिनी, तुमचं नाव?
मोनिका सोनवणे.
मोनिका.
Oh my darling, असं आमचे भाऊ म्हणतात का? कुठे आहेत भाऊ? कुठे आहेत भाऊ? कुठे आहेत? आहेत का भाऊ? म्हणता असं? हे का वहिनी म्हणतात म्हणतात म्हणून बघा घरच्या घरी भांडण. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. नाव भारी आहे वहिनीचं. हे बघा, मोनिका, शीला, शांता, शालू, शांताबाई, सगळी गाणी बायकांवरतीच. इथून पुढं अजून बायकांवरती गाणी येतील आणि बायका अजून फेमस होतील. आर्ची, शितली, सगळे ह्यांचेच नाव फेमस. आपल्या पुरुषांसाठी एकच गाणं, शांता झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव, आता आला बाबू राव. आता हे बघ शांताराम लगेच आला. बस बस. हा वहिनी,
आकाशाच्या प्रांगणात.
नाही, एकदा नाव परत सांगा.
मोनिका अजय सोनवणे.
हा, आता उखाणा.
आकाशाच्या प्रांगणात चंद्र सूर्य तारे, आकाशाच्या प्रांगणात चंद्र सूर्य तारे, अजयरावांचं नाव घेते. आंबेडकर जयंतीच्या दिवशी जमलेत आपण सारे.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी. खूप छान उखाणा वहिनी. हे बघा कसं अजय रावांचं असं, म्हणजे हे अरेंज मॅरेज मधलं असतं. हा वहिनी, तुमचं नाव?
जयश्री अशोक लोंढे.
हा, आणि उखाणा? ह्याला हात लावू नका, करंट शॉक लागतोय. या पुढे. हा,
पैठणी साडीवर मोरपिसाची जोडी, अशोकरावांचं नाव घेते ना, अशोकरावांच्या आगमनाने संसाराला माझ्या आली गोडी.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनींसाठी. वहिनी भैया, वहिनीची बोट मुडू मुडू टेन्शन मध्ये आल्या. आता काय होतंय? एवढं टेन्शन घेऊ नका वहिनी. पुढे बघा, लोन आहे का कुठलं तुमच्यावरती? तुम्ही थ्री इडियट पिक्चर बघितलाय का?
नाही.
आलीच बेल, आलीच बेल, आलीच बेल असं हे बघितलंय.
बघितले.
वाजवा टाळ्या त्याच्यासाठी. आता लक्षात आलं त्याच्या, बघितलंय बघितलंय. हा, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास खेळायचं. तुमचं काय नाव?
आरती संदेश सोनवणे.
हा, काय टेन्शन आहे? लोन बिन आहे कुठलं?
नाही.
नाही असलं तरी सांगा, आम्ही काय हप्ता फेडणार नाही, तुम्हालाच फेडायचं आहे. नाही तर भया बद्दल बाबा विचारायला लोन आहे का, एखादा हप्ता फेडतो का काय? हा, उखाणा घ्या चांगला एक.
आंब्यात आंबा हापूस आंबा, संदेशरावांचे नाव घेते, जरा तुम्ही थांबा.
अगो बया, कुठे आहेत भाऊ? भाऊ कुठे आहेत? भाऊने हात वर केला तेवढ्यावरच ओळखलं मी भाऊ कुठे आहेत म्हणलं, म्हणूनच टाळ्या वाजवा. पण भाऊ तुमचं नशीब चांगलंय, हे उखाणा लय वेगळा होता.
माहिती का हा उखाणा काय होता माहिती का? यांनी फिरवलाय चांगला, पण मी सांगतो. आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, हे हे आहेत माझे वाघ आणि मी बस त्याच्यावर बसलेली जगदंबा. असा उखाणा आहे तो, पण यांनी बरोबर फिरवून आणला, छान केला उखाणा. हा वहिनी, तुमचं नाव?
रेखा सचिन गायकवाड.
हा, आणि उखाणा?
काचेच्या बशीत बदामी हलवा, सचिन रावाचं नाव घेते, सासूबाईला बोलवा.
काय भांडणं करायची काही? सासूबाई कुठे आहेत?
नाही, इथं नाही.
नाही आहेत, मग लय लांब आहेत, बस ना आणायला उशीर होईल. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा वहिनी, भैया तुम्ही बॉडीगार्ड संगच आणलाय, ते धरूनच उभे आहेत पाठीमागे. हा या इकडे, तुमचं नाव?
उषा विजय सोनवणे.
हा, आणि उखाणा तुमचं? वहिनी तुम्ही शिक्षक आहेत का? शिक्षक आहेत का? आहेत का? खरं सांगा. नाही, या इकडे पुढे या. हा घ्या उखाणा.
उष.
झालं ना, झालं बाई, आता उषा झालं, आता उखाणा. हा या इकडे. भया थांबा की वहिनी, भया ह्या लय वहिनी कॉमेडीत त्याला मोठ्यानी मोठ्यानी म्हण. त्यांचा आधी धकमुक धकमुक व्हायले. हा टेन्शन घेऊ नका वहिनी, बिंदास.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, विजय सोनवणेचं नाव घेते सुवासनेच्या पंक्तीला.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. या वहिनी, तुम्ही एकट्याच राहिले भया, मोठा श्वास घ्या आणि पुढे या. तुमचं नाव?
सोनल संदीप सोनवणे.
हा, आणि उखाणा?
निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, संदीपरावांचं नाव घेते आजच्या दिवशी खास.
क्या बात आहे, टाळ्या वाजवा वहिनींसाठी खास. गणेश इथे लाव ना, चुकलं समोरच्या खळ्यात. चला रेडी? हा तळ्यात दोन्ही पाय एकदाच टाकायचे फक्त. मळ्यात 2-4 किलो वजन कमी झालं तरी टेन्शन घ्यायचं नाही, होत नसते, उगं म्हणायचं असते, बाकी काही नाही. चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. एकमेकींना ढकलायचं नाही. तुम्ही आउट झाला तर एकट्याच व्हा, दोघे जणींना पुढे पाठवायचं नाही. असं काय होतं, या पाठीमागे थांबल्या तर मी मळ्यात म्हणलं कल गेला ना, आपण जागेवर थांबत्यात, इकडची एक आणि इकडची एक, दोघी आउट व्हा, ढकलून देतात हातानं. हा तसं करायचं नाही. चला रेडी? असेच हात ठेवा पुढे, सगळ्यांच्या हात ठेवा पुढे. ते हात निघाले की आउट, त्यामुळे तुम्ही कोणाला टचच नाही करणार. हात निघाले की आउट. चला रेडी? 1 2 3. Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अंग असं हात काढायचे नाही बाया तसं. वहिनी झाले आउट? कोण कोण आउट झाले? हा
परत एकदा ना.
हो आहे ना, काय प्रॉब्लेम नाही. थांबा, तुम्ही आउट झाले?
नाही झाले, राहू द्या, परत एकदा.
बिचारी गरीब आहे हो भाऊ, वहिनी लय गरीब आहेत, काही म्हणा गरीब झाले का आउट? हो झाले, मी आउट झाले मी. यांच्यामुळं तुम्हाला एक चान्स. हा वहिनी, तुमच्यामुळं ह्यांना एक चान्स देऊ आपण, तुम्हाला बी एक चान्स. या दोघींना आहे ना पहिला डाव भूताचा म्हणून माफ. इथून पुढं भूताचा नाही की अगमतीचा नाही, आसराचा नाही, कुणाचाच नाही. हा त्याच्यामुळे आता ज्या वहिनी आउट होतील त्या वहिनी आउट. आता कळालं तुम्हाला? समजा मी तळ्यात म्हणले तुम्ही मळ्यात उडी मारली की तुम्ही आउट होणार, मी मळ्यात म्हणले तुम्ही तळ्यात उडी मारली की आउट होणार. हा या वहिनी पुढे या आता दोघी जणी तुम्ही या या पुढे. हा चला रेडी, 1 2 3. मळ्यात मळ्यात. हा का असं वहिनी कडे कडे आणि खाली या. आरामाने आरामाने. हा बोलवतो तुम्हाला पुढच्या गेम मध्ये. वहिनी वहिनी टाटा, वहिनी बाय बाय, वहिनी ओ वहिनी टाटा करा, बाय बाय. हा चला रेडी, 1 2 3. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आणि असं 1 2 3. जावा खाली वया वहिनी. हा आउट आहेत ना? हा मी आउट आहे म्हणत, पण काळजी करू नका, आता तुम्ही म्हणलं तर तुम्हाला परत घेत नाही मी. पुढच्या गेममध्ये बोलवतो. हा हे बघा, कुकर पाहिजे का डबा पाहिजे का ते काय घडं पाहिजे का तिकडे साड्यात काय पाहिजे?
पाहिजे हे पितळाचं. हे गंगाळ पाहिजे, चांदीचं आहे ना ते?
गंगाळ पाहिजे, गंगाळ बरोबर. हा
ते कशाचं आहे पितळाचं आहे?
चांदीचं, चांदीचं 1.5 किलोचं ते
ते काय तर हवंय पण चालेल, घेईन परत पण.
बया घेईन म्हणे मी. हा वहिनी वहिनी वहिनी, केसामंदी गजरा, फिरताना गजऱ्यावर नजरा, या या वहिनीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. वहिनी वहिनी टाटा, वहिनी बाय बाय. ओ वहिनी हा सी you again, थोड्या वेळानंतरच आहे, काळजी करू नका. चला रेडी, एक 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 अशा कमी होत जातील, बाकी काही नाही. चला रेडी, सोप्या गेम मध्ये पुढं. हा 1 2 3. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. काय झालं वहिनी? विशाल भाऊ कुठे गेले? किरण दादा कुठे गेले? मग दुसरं कोण कार्यकर्ता आता ते नसताना हँडल करता इकडे? कोण आहे? तुम्ही आहेत का? या ना इकडे या. तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये एखादा जेसीबी आहे का?
आहे ना, गरज लागली तर वहिनी मागं थांबतायत ना, उचलून पुढे घ्यायला म्हणलं किरण भाऊ नाहीये तिथं, मग कुणाला तरी सांगितलं पाहिजे. हा सासूबाई आहेत का? मग म्हणूनच म्हणलं त्रास नको. ट्रॉंग ट्रॉंग. हा चला या वहिनी या पुढं. नाही थांबा की तिथे थांबा, असू द्या काय होत नाही. बया तुम्ही सुना तुमच्यापेक्षा म्हाताऱ्या दिसल्या, तुम्हीच तरण्या दिसताय, थांबा. चला रेडी? हा व्यवस्थित खेळा वहिनी, टेन्शन घेऊ नका. आज सुनाची सासूचीच होऊ द्या. हा 1 2 3 तळ्यात. अगं बया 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 बया, ह्या सुना आहेत का तुमच्या? जा सुनाला सुन साहेबा सुन, सासू की धुन, मैं आउट हो चली तू भी मेरे संग चल. दमाने जावा खाली. बघा एकट्या सासूबाईला पाठवणं बरं नसतं दिसलं. एवढ्या सुना गोळा करून घेऊन निघाली बिचारी. वाजवा टाळ्या याच्यासाठी. हा सरका वहिनी. वहिनी तुम्ही आउट झाल्या? वहिनी दमाने जावा बया, दमाने जावा. सारखा थोडं थोडं पलीकडे. हा चला रेडी? बया त्या दोघींना बोलून बळच बोलून आणल्या होत्या का नाही बघा त्या दोघी जणी. हा चला रेडी? 1 2 3 मळ्यात. वहिनी सरळ थांबा तुम्ही. हा तसं चला Talyat malyat Talyat malyat. हा चला Talyat malyat तळ्यात तळ्यात. अगं असं बया थोडे कॅट आउट झाल्या वहिनी, थांबा इकडे खाली जावा. चला रेडी? व्यवस्थित होई ना, काळजी करू नका, आरामाने खेळा. 1 2 3 तळ्यात. अगं बया वहिनीने मारली पण जागेवर थांबल्या. या वहिनीने उडी मारली असती तर वाऱ्यानं माग गेल्या असत्या. हा चला रेडी? 1 2 3 तळ्यात मळ्यात. दोन्ही पाय एकदाच वहिनी, हा? तळ्यात दोन्ही पाय वहिनी. बया तुमचं टोंगडो टोंगडो तसं नाही, दोन्ही पाय एकदाच. हा चला रेडी? 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अगं बया जावा इकडनं बया वहिनी. लेझर कोणाकडे असेल तर मारू नका, माझ्याकडे द्या. लहान मुलांपैकी कोणतरी असेल, नको मारू बाळा. बरं तुम्हाला सगळ्यांचीच नाती माहिती आहेत बया. हा वाजवा टाळ्या त्यांच्यासाठी यायला. बया बारीक वहिनी चांगल्या टुनू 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 उड्या मारतात, त्या आउट झाल्या. चला पहिल्या गेम मधून आपल्याला मिळाले आहेत या 3 सेमी फायनलिस्ट. सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत तिघींसाठी. इकडनं खाली जायचं त्याच्यामुळं. हा या, थांबा थांबा थांबा, हा बरोबर थांबा, काय प्रॉब्लेम नाही. आम्ही ठेवतो ते, तुम्ही नका सांगू बाया कुठे ठेवायचं. तिकडे नको ठेवू, इकडेच ठेवा, सांगतो मी तुला. हा सरका पाठीमागं, चला सरका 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 पाठीमागं, सरका सरका. हा या रिंगमध्ये उभं राहायचं आणि या बकेटमध्ये चेंडू टाकायचा. बकेटमध्ये चेंडू गेला की तुम्ही जिंकले, कळालं? सोपी गेम आहे, एकदम सोपी. तिरकं ते मुद्दाम ठेवले तिकडे चेंडू जावे म्हणून. जसं आहे तसं आहे, मी काय तुमच्याकडे बघून नाही आणला बाया. वहिनी म्हणतात चेंडू जाड असला तर जाईल, हलका असल्यास कसं जाईल. तुम्हाला नाही अंतर बाया, तुम्ही डायरेक्ट टाकणार, मला माहिती आहे आता. चला रेडी? हा चला वहिनी या. हो तुमच्यापासून सुरुवात करू, कोणापासून तरी व्हा. बरं पहिली मी बाया, बस द्या रे मला दोन चेंडू. हा गणेश म्युझिक रेडी? म्युझिक.